मित्रांनो, हे बघा, हे चिंचेचं झाड आहे. त्याची फांदी हे जे आंब्याची झाडं होती तीन, त्यांच्यावर पडली आणि या झाडाची दशा बघा. हे झाड मस्त 10 फुटावर गेलं होतं, पण ती फांदी तुटली त्याची. हे बघा, ही फांदी तुटली आता, पण त्याचं मूळ जे आहे, त्याचं मूळ हे बघा, हे मूळ मजबूत आहे, त्याला अजून पाने फुटतील. बघा, हे झाड तुटलं, फांदी डायरेक्ट खाली आली. बघा किती लांबपर्यंत आहे. आणि तिकडे हा एक आंब्याचं झाड आहे, ते पण चांगलंच आहे, पण त्याला आता एक सरळ बांबू लावावा लागेल. आणि हे झाडाला आता फांद्या फुटतील, पाने फुटतील. आता निसर्गाचं आहे, काय करणार. तर पाऊस आला, ते फांदीवर वजन होतं पावसामुळे आणि ते डायरेक्ट खाली पडतं. तर अशा प्रकारे झाडानेच झाडाला पाडलं, झाडाने झाडाला तोडलं, अशी गोष्ट आहे. पण आता इलाज नाही, पण ते जगेल, हे पण जगेल. आणि ते तिकडे बघा, तिकडे ते एक अजून आंब्याचं वृक्ष आहे, हे पण जगेल. माझं लक्षच असतं, मी सकाळ सकाळी आलो, म्हटलं काय आंब्यांचे दशा बघून येऊ, चांगली झाडं वाढली आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. असं तुमच्याकडे तुमच्या एरियामध्ये जर झाडे असतील त्यांची निगा राखा, संरक्षण करा झाडांचं, की जेणेकरून चांगलं होईल आणि हे निसर्गाचं नियोजन आहे ते सुंदररित्या पार पडेल आणि झाडं हे जगतील. धन्यवाद.